देश स्वतंत्र झाल्यापासून तीनशे सत्तर कलम रद्द करा ही मागणी होती का तर आपल्या देशाच्या भागात काश्मीरमध्ये एक इंचही जमीन कुणी खरेदी करू शकत नाही, असं तीनशे सत्तर कलम आज मोदी सरकारनं रद्द केलं हे मान्य करावं लागेल. आज मनसे प्रमुख राज ठाकरे कणकवलीमध्ये बोलताना असं म्हणाले. अयोध्येत भव्य राम मंदिर उभं राहिलं आणि कारसेवकांच्या आत्म्याला शांती मिळाली. आता सुप्रीम कोर्ट आणि प्रामुख्यानं सत्तेत श्री नरेंद्र मोदी नसते तर हे राम मंदिर उभंच राहिलं नसतं, असा ठाम दावाही राज ठाकरे यांनी केला. अणुऊर्जा प्रकल्प आला तर नाश होईल असा प्रचार जैतापूरच्या प्रकल्पाला विरोध झाला, पण अनेक अणुऊर्जा प्रकल्प भारतात आहेत. भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबईच्या मध्यात आहे, मग उद्या तिथे काही विस्फोट झाला तर? असे प्रकल्प निर्धोक सुरू असताना का आणि कसली भीती घातली जाते असा सवाल त्यांनी केला. नारायणराव राणेंना मुख्यमंत्रीपदाचे फक्त सहा महिने मिळाले, ते तर जर पुढची पाच वर्ष मिळाली असती तर नातर कुणाला इथे प्रचाराला यायची गरज लागली नसती. नारायण राणे यांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्रीपद हाकलं हाताळलं ते भल्या भल्यांना नाही जमलंय, अशी स्तुतीसुमनही राज ठाकरे यांनी उधळली.